तदनंतरे ब्रह्मलोक गुरु रावणासी देवनी वरू केला लंकेचा ईश्वरू दोघा बंधू समवेत.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असो, ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही रामकथा सांगत असताना सांगू लागलेत की ज्यावेळेस सत्यलोकनाथ, सत्यलोकाचे जे स्वामी ते ब्रह्मदेव आणि त्या ब्रह्मदेवांनी राजा रावणाला वर दिला, वर देऊन लंका नगर दिलं आणि त्या लंका नगरीमध्ये राजा रावणासह जे राजा रावणाचे दोन भाऊ, भावासह तो राजा रावण त्या लंकेचं राज्य करू लागलेला आहे, अशी ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
तिघासी पाणी ग्रहण झाले, रावणासी राज्य लादले, मेघनादाचे जनन सांगितले पुढील कथा उदारा.
अहो, त्या ठिकाणी कर्म धर्म संयोगानं आपण आपल्या प्रारब्धानुसार त्या तिघा भावांचे यथोचित प्रकारे लग्न झाले. लग्न झाल्याच्या नंतर सुखानं संसार करू लागले आणि संसार करत असताना, त्या लंकेचं राज्य करीत असताना त्या ठिकाणी त्या राजा रावणाला एक सुंदर असा मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव इंद्रजीत ठेवलं आणि मेघनाद ठेवलं आणि मेघनाद नाव ठेवून त्या नाव ठेवलं, अशी कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
राज्य करिता विबुधारी जनक, प्रजा लोक स्वस्थ सकळीक, कोणी एके काळी घट श्रोत्र देख विनविता झाला बंधुसी.
मग त्या असणाऱ्या लंका नगरीमध्ये राजा रावण सुखानं समाधानानं धर्मनीतीनं राज्य करीत होता. पण एका दिवशी एक काळ असा आला की राजा रावणाचा जो असणारा बारका भाऊ कुंभकर्ण, कुंभकर्ण एक वेळेस आपल्या असणाऱ्या मोठ्या भावाला, अधिकारानं राजा आहे आणि त्या राजा असलेल्या मोठ्या भावाला कुंभकर्ण एका दिवशी काहीतरी मागू लागला किंवा काहीतरी बोलू लागला आणि त्या दोघाच्या जी काही संवादाची कथा आहे किंवा त्या दोघाचं जे बोलणं आहे ती बोललेली कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेली.
अहो नृपती अवधारी, तुम्ही ज्येष्ठ बंधू आहात श्री, मज निद्रा बाधी भारी काळकुट समान.
मग ज्या वेळेस तो असणारा कुंभकर्ण आपल्या मोठ्या भावाजवळ आला, मोठ्या भावाला हात जोडून विनंती करून बोलू लागला की हे राजाधिराज महाराज, अहो माझ्या प्रारब्धानं मला निद्रा लागलेली किंवा मला हे निद्राचं मूळ लागलेलं आहे आणि त्याच्यासाठी मला त्याचं फार दुःख होतंय आणि त्या दुःखाचं जे काय कारण आहे किंवा ते दुःख होतंय मला त्या निद्रेमुळं, त्याच्याविषयीची माहिती तो कुंभकर्ण आपल्या मोठ्या भावाला सांगू लागलेला आहे.
निद्रा बांधी तसे राजेंद्रा आवडी नाही भोगोपचरा, मज कारणे घाम करा सुख शयन करावया.
अहो महाराज, मला माझ्या प्रारब्धानं मला जी काही निद्रा नावाचा रोग लागलाय आणि त्या निद्रा नावाचा रोग लागल्यामुळं मी हा नेहमी सतत 6 महिने झोपलेलाच असतो, त्याच्यामुळं माझं लक्ष कुठंच लागत नाही, माझं संसारात चित्त नाही किंवा या राज्यामध्ये माझं चित्त नाही, मला निद्रा नावाचा रोग लागलाय आणि त्याच्यासाठी काय करा महाराज, माझ्यासाठी एक मला झोपण्यासाठी किंवा मला राहण्यासाठी एक सुंदर असं मला घर बनवा, मला मंदिर बनवा, मला राजमहल बनवा, अशी विनंती जो असणारा कुंभकर्ण आहे तो कुंभकर्ण आपला मोठा भाऊ आणि त्या मोठ्या भावाला करू लागला.
ऐकोनी अनुजाचे वचन रावण हसिला खदखदून, विश्वकर्मा मग पाचारून तया आज्ञा देता झाला.
ज्या वेळेस आपल्या बारक्या भावानं मोठ्या भावाकडं मोठ्या भावाला मागितलं किंवा माझ्यासाठी एक सुंदर घर बनवा, राजमहल बनवा अशी विनंती करून मागितल्यावर त्या कुंभकर्णाला थोडं त्याचं हसू आलं आणि हसू आल्याच्या नंतर तो असणारा राजा रावण आपल्या भावासाठी एक चांगलं सुंदर असं नंबर 1 राजमहल बनविण्याची कल्पना त्या राजा रावणाच्या मनात आली. मग त्या राजा रावणानं ज्या या विश्वाला निर्माण करणारे, या विश्वाची निर्मिती करणारे असे जे काही विश्वकर्मा त्या विश्वकर्मांना बोलून घेतलेलं आहे.
कुंभकर्णा लागी मंदिर करावे उत्तम सपरिकर, तेने आज्ञा तुले.